नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. स्वामी भक्तांनो, swami samarth महाराज हे ब्रह्मांड नायक म्हणून ओळखले जातात. swami samarth महाराजांच्या अनेक शिकवणी आणि उपदेश आजच्या काळातही तंतोतंत लागू पडतात. असे अनेक जण अगदी स्व अनुभवावरून आपल्याला सांगताना दिसतात. देव जसा सगुण साकार आहे तसाच तो निर्गुण निराकारही आहे. ज्या माणसाची जशी भक्ती श्रद्धा असेल तसा तो त्याला त्या स्वरूपामध्ये दिसत असतो. हीच शिकवण स्वामी समर्थांनी एका घटनेतून समाजाच्या समोर आणून दिली. तर मग चला जाणून घेऊयात की नेमकं तेव्हा काय घडलं होतं ते. अक्कलकोटला आषाढी एकादशीचा मोठा उत्सव असतो. मात्र प्रतिवर्षीप्रमाणे स्वामींनी आपल्या घरी आलं पाहिजे असं चोळप्पाला वाटत होतं. केवळ चोळप्पाच नाही तर अक्कलकोटमधील अन्य 3 स्वामी भक्तांचीही तीच इच्छा होती. तर दुसरीकडे स्वामींनी गावच्या उत्सवाला हजर राहिलं पाहिजे असं बाळप्पांना वाटत होतं. या मुद्द्यावरून या 4-5 जणांमध्ये आपसात वाद होतो. शेवटी यावरती तोडगा काढण्यासाठी तिघेही स्वामींकडे येतात. स्वामी या सर्वांची इच्छा आणि हट्ट ऐकून घेतात. स्वामी म्हणतात की जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर मग एक परीक्षा द्यावी लागेल. जो या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होईल त्याच्या घरी आम्ही येऊ. हातामध्ये तेलाने गच्च भरलेली पंती घेऊन मनामध्ये स्वामींचं नामस्मरण करत एका निश्चित स्थानावरून सर्वांनी स्वामींकडे यायचं. जो प्रथम स्वामींजवळ पोहोचेल तो जिंकेल आणि स्वामी त्याच्याच घरी येतील असा पण ठरतो. मात्र हा पण पूर्ण करताना तेलाचा एकही थेंब सांडता कामा नये अशी अट स्वामी घालतात. चोळप्पा सर्वप्रथम स्वामींकडे पोहोचतात. ते आनंदी होतात. पण स्वामी महाराज म्हणतात की अरे, पहिला तर आलास, मात्र मनामध्ये नाव कुठं घेतलं माझं? अशी विचारणा करून त्याला परीक्षेतनं बाद केलं जातं. सर्वजण अनुत्तीर्ण होतात अशाच पद्धतीनं. मग सगळे अगदी निराश होतात. स्वामींनी केवढी सोपी गोष्ट सांगितली होती, मात्र ती देखील आपल्याला पूर्ण करता आली नाही आणि स्वामी आता कुणाकडेच येणार नाहीत याबाबत सर्वांना खंत वाटते. मी तुझ्याकडे येणार आहे, मात्र तू कुणालाही सांगू नको असं स्वामी सर्वांना रस्त्यामध्ये गाठून सांगतात. मग आषाढी एकादशीचा सोहळा पार पडतो. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्या सर्वांमध्ये वाद होतो. चोळप्पा म्हणतात की स्वामी त्यांच्याकडे आले होते, तर अन्य तीनही भक्त हेच सांगतात. तर बाळप्पा म्हणतात की उगाच थापा मारू नका, स्वामी गावाच्या उत्सवातून कुठेच गेले नव्हते. पुन्हा शेवटी सर्वजण स्वामींकडे येतात. स्वामी म्हणतात की भगवंताचं चैतन्य रूप आपण विसरलात की काय? चैतन्याला स्थूल देहाच्या मर्यादा नसतात. आम्ही तुमच्याच अंतरामध्ये वसलेलो आहोत, फक्त गरज आहे ती शोधून काढण्याची. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरामध्ये दडलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हाच खऱ्या अर्थानं तुम्हाला स्वत्वाची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचं तुम्हाला दर्शन होईल.
अरे, अहम ब्रह्मास्मी असं उगीच कोणी म्हटले का? तुमच्यातच नाही तर भगवंत सर्व जीवांमध्ये वास करतो आणि म्हणूनच उगाच कुणालाही त्रास किंवा मनस्ताप देऊ नये असा बोध स्वामी देतात. तर मग नेमकं काय घडलं हे जेव्हा समजतं तेव्हा मग सगळेजण स्वामींची माफी मागतात. तर मग स्वामी भक्तांनो, अशा पद्धतीनं स्वामी शिकवण देतात की देव आपल्यातच आहे, फक्त शोधण्याची गरज आहे. तर मग स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.